माऊली रे सावली रावळी शिवशंकर हा युक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
You're a superhero.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. आजचा व्हिडिओ आपण shivrajyabhishek sohla दोन हजार एकवीस सहा जून स्पेशल यावरती बनवलेला आहे. असा व्हिडिओ मोबाईलमधून कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. असा व्हिडिओ स्टेटस बनवण्याकरता तुम्हाला Alight motion ॲपची गरज लागणार आहे. Alight motion ॲपची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही Alight motion app download करून घ्या. व्हिडिओचे सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता व त्याला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला पासवर्ड मिळेल. नाहीतर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, तिथे तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल मिळेल. तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल. फक्त त्या व्हिडिओमध्ये माझा व्हॉइस नाही, तरी पण तुम्हाला व्हिडिओ बनवताना किंवा जो व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. ज्यांनी अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल त्यांनी फॉलो करून घ्या. आपण इंस्टाग्रामवरती जस्ट नोला रिप्लाय देत असतो. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व एक एक लाईक देऊन टाका. आपण अशाच प्रकारे ट्रेंडिंग व नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर मराठीतून शिकवत असतो. चला तर जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओच्या मटेरियलमधील शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्टची X M L file Alight motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची. ती कशी इम्पोर्ट करायची ती आपण एकदा पाहून घेऊ. तुम्हाला आपलं फाईल मॅनेजरमधील आपलं जे मटेरियलचं फोल्डर आहे ते आपल्याला शोधून घ्यायचं आहे आणि ते ओपन करून घ्यायचं आहे. ते फोल्डर शोधून घ्यायचं आहे तुम्हाला आपल्या फाईल फाईल मॅनेजरमध्ये आणि ते ओपन करायचं आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला या टाईपमध्ये एक्स एम एल फाईल दिसेल व पी एन जी व फोटोज व सॉन्ग वगैरे दिसेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक्स एम एल फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि ते Alight motion ॲपमध्ये सेंड करायचं आहे.
या सेंडच्या बटनावरती क्लिक करून Alight Motion ॲपमध्ये सेंड करायचा आहे तुम्हाला. एकच सिलेक्ट करायचा आहे आणि सेंडच्या बटनावरती क्लिक करून Alight Motion ॲपमध्ये सेंड करायचं आहे. तर तुम्ही दोन्ही X M L file Alight Motion ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्या. त्यानंतर Alight Motion app open करून घ्यायचे आहे तुम्हाला आणि प्रोजेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे आणि आपले जे बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो बीटमार्कचा इंटरफेस आहे तो या टाईपमध्ये असेल. तर तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे की प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, ऑडिओवरती जायचं आहे आणि आपला जो सॉन्ग आहे आजचा तो सॉन्ग इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे आणि तो सॉन्ग तुम्हाला सुरुवातीला असा झूम करायचा आहे आणि झिरो पॉईंट दोन दोन सेकंद इतका सुरुवातीला कट करून घ्यायचा आहे आणि त्याला इकडे ओढून घ्यायचा आहे. तर आपला सॉन्ग अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला सुरुवातीला तुम्हाला आपला जो ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे तुम्हाला हा हा ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे व त्याला फिल स्क्रीन करायचा आहे. वाटलंच तिकडून कट करून घ्या आणि इकडे असं ॲडजस्ट करून घ्या, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्या बरोबर. आणि त्यानंतर तुम्हाला हा ओव्हरले इफेक्ट पुढच्या बीटमार्कपर्यंत आठ सेकंदापासून कट करून घ्यायचा आहे आणि आपल्या चॅनलचा लोगो इथून डिलीट करायचा आहे. आणि हे ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे जो पी एन जी दिलेला आहे तुम्हाला तो पी एन जी इथे ॲड करायचा आहे तुम्हाला. हा पी एन जी इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा आठ पॉईंट दोन सेकंदपर्यंत ओढून घ्यायचा आहे, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचा तुम्हाला. आणि याला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करायचं आहे, तीन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि याला एवढं झूम आउट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक की द्यायची आणि दोन पॉईंट पंचवीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि इथे तुम्हाला असं झूम करून घ्यायचं एवढं. तर आपला जो अशा प्रकारे दिसेल. त्यानंतर आठ पॉईंट दोन सेकंदापासून तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवाल्या बटनावरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे, वॉलवरती क्लिक करायचं आहे, आपला जो फोल्डर आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि हे जे फोटोज आहे आपले अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. दोन्ही बीटमार्कच्या मधोमध एक फोटो या टाईपमध्ये तुम्हाला फोटो ॲड करायचे आहे. तर असेच तुम्ही फोटो ॲड करून घ्या.
आणि इकडून तुम्हाला कट करून घ्यायचा आहे फोटो. पुन्हा व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवरती जायचं आहे आणि लास्टवाला पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो जो आहे आपले ॲडजस्ट करून घ्यायचे आणि तुम्ही फोटो ॲड करून घ्या. तोपर्यंत मी व्हिडिओ स्किप करतो आणि येथील जे सर्व फोटो आहे ते मी इथे ॲड करून घेतो. तर हे बघा मित्रांनो, मी फोटोज इथे ॲड करून घेतलेले आहे, हे बघा. तर तुम्ही या प्रकारे फोटोज ॲड करून घ्या आणि आता त्यांना इफेक्ट कसे लावायचे ते मी एकदा तुम्हाला दाखवून देतो. तुम्हाला आपलं shape effect shape effect project open करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला लिरिक प्रिसेट दिलेला आहे, फ्लॅग इफेक्ट दिलेला आहे आणि शेक इफेक्ट वन आणि शेक इफेक्ट दोन दिलेला आहे. तर तुम्हाला पहिला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे तुम्हाला. आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर पहिल्या फोटोवरती यायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला जो आपला पहिलावाला इफेक्ट कोणकोणत्या फोटोला द्यायचे ते तुम्हाला दाखवून देतो. तर पहिल्यावाल्या फोटोला तुम्हाला इफेक्ट आपला जो आहे पेस्ट करायचा आहे या प्रकारे. त्यानंतर हे जे दोन बीटमार्क आहे, हे दोन बीटमार्क आणि या चार बीटमार्क सोडून हा जो मोठावाला फोटो आहे या फोटोला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पुढे तुम्हाला या सिक्वेन्समध्ये फोटो ॲड करायचे, या दोन बीटमार्क, या चार फोटोज, या चार बीटमार्क आणि हा मोठा फोटो याला तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पुन्हा या सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा फोटो, हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करायचा आहे. हे बघा, हे दोन बीटमार्क, हे चार बीटमार्क आणि हा फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर या सिक्वेन्समध्ये तुम्हाला फोटोज ॲड करून घ्यायचे आहे, एक इफेक्ट ॲड करायचे आहे तुम्हाला. तर या सिक्वेन्समध्ये तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या आणि आपला जो दुसरावाला इफेक्ट आहे तो इथे इथून कॉपी करून घ्यायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर बीटमार्क जे आहे आपल्या कॉपी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपले उरलेले जे सर्व फोटो आहेत त्या सर्व फोटोंना तुम्हाला आपला दुसरावाला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करायचा आहे आणि तो या टाईपमध्ये तुम्हाला सर्व फोटोजना लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही लावून घ्या. आणि अजून एक यामध्ये जो आपला इफेक्टवरती क्लिक करायचा आहे फोटोवरती, पहिल्या फोटोवरती, आणि यामध्ये ग्लो स्कॅन इफेक्ट दिले दिलेला आहे लास्टवाला, तर त्यावरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला हे जे लाँग ड्युरेशनवाले फोटो आहेत त्या लाँग ड्युरेशनवाल्या फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर तो या, या टाईपमध्ये दिसेल हे बघा. तर तुम्ही लाँग ड्युरेशनवाल्या फोटोला ग्लो स्कॅन इफेक्ट लावून घ्या, बघा लावलेला आहे अगोदरच, तर तुम्ही लावून घ्या. आणि आता आपल्याला सुरुवातीला यायचं आहे आणि आपल्या लिरिक्सला आपलं जे पी एन जी आहे सुरुवातीला त्याला हा फर्स्टवाला इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि हा इफेक्ट तुम्हाला आपल्या प्रोजेक्टवरती यायचा आहे आणि पहिलीवाली जो पी एन जी आहे आपली त्याला लावून घ्यायचा आहे. तर हे बघा आपली जी लिरिक्स आहे ती टाईप या टाईपमध्ये दिसले बघा, खूप छान दिसत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे सुरुवातीला पहिली बीटावर येऊन जायचं आहे आणि इथून तुम्हाला काय करायचं आहे, प्लसवाल्या बटनावर क्लिक करून आपला फोल्डर ओपन करायचा आहे आणि त्यामध्ये फ्लॅग दिलेला आहे, तो फ्लॅग इथे ॲड करून घ्यायचा तुम्हाला. याला साईडला अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे. याला तुम्हाला सर्वात खाली घेऊन यायचं आहे फ्लॅगला आपल्या. अशा प्रकारे सर्वात खाली घेऊन यायचं आहे तुम्हाला आणि अशा प्रकारे तर याला तुम्हाला या कोपऱ्यात ॲडजस्ट करायचं आहे, अशा थोडं झूम आउट करून घ्यायचं आहे आणि याला जो मी इफेक्ट दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. हे बघा दोन नंबरला पॅ फ्लॅग इफेक्ट दिलेला आहे तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. आपलं प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे तुम्हाला आणि प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर झेंड्याला हा इफेक्ट पेस्ट करण्या अगोदर पुढच्या बीटमार्कपासून हा जो आपला फ्लॅग आहे तो कट करायचा आहे आणि तो कट केल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं आहे फ्लॅगवरती आणि हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करायचा आहे. तर हे बघा मागचं बॅकग्राऊंड जे आहे ते इरेज झालेलं आहे आणि आपला जो अशा प्रकारे फ्लॅग इथे लागलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपले फोटो वगैरे सगळे ॲडजस्ट झालेले आहे तर आपल्याला इथे शॅडो लेअर लावायची आहे. आपल्या प्रोजेक्टवरती जायचं आहे आणि शॅडो लेअर दिलेली आहे ती इथून कॉपी करून घ्यायची आहे. इथून जी आपली शॅडो लेअर आहे तिथून कॉपी करायची आहे आणि कॉपी केल्यानंतर आपल्या प्रोजेक्टवरती येऊन जायचं आहे आणि प्रोजेक्टवरती आल्यानंतर ते जे आपले शॅडो लेअर आहे ते इथे ॲड करून द्यायची आहे आणि ती पूर्ण प्रोजेक्टवरती ओढून घ्यायची आहे.
आणि ती ॲड केल्यानंतर आपल्या फोल्डरमधील हे पी एन जी इथे लावून घ्यायची तुम्हाला खाली आणि याला तुम्हाला हा पहिले लिरिक्सवाला इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि तो त्याला पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे. आणि यातील जो एक नंबरचा इफेक्ट आहे तो डिलीट करून घ्यायचा आहे. तर हा या टाईपमध्ये दिसेल. आणि त्यानंतर तुम्हाला इथे बॉर्डर लावून घ्यायची आहे. बॉर्डर दिलेली आहे आपल्या मटेरियलमधील, ती बॉर्डर इथे लावून घ्या तुम्ही आणि ती पूर्ण प्रोजेक्टवरती उडून घ्या आणि तिला या टाईपमध्ये थोडं झूम करून घ्या. आणि येथे तुम्हाला काय करायचं आहे, आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर तुम्ही लोगो लावून घ्या आणि व्हिडिओ जो आहे आपला तो एक्सपोर्ट करून घ्या. आणि सेटिंगच्या बटनावरती जो त्यावरती क्लिक करा आणि आपला जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्ट करून घ्या. तर धन्यवाद आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद. आणि आता आपण नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.